हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही आज आलोय कुठं? वाघोलीला, मेहुणीकड. वाढदिवस आहे माझा आणि मेहुणीने बोलवले वाघोलीला पार्टी द्यायला. हा, तर आजचा बड्डे आमचा आहे वाघोलीला मेहुणीकडं. हाय का?
हाय.
बघा,
वाढदिवसाला म्हणलं या इकडं आमच्या इकडे पार्टी देते तुम्हाला म्हणून बोलवलंय सगळ्याला.
लोखंडी पार्टी ना?
लोकांनी पार्टी नाही, पार्टी पार्टी.
हा हा, पार्टी.
हा.
आणि दोघी जण मिळून तिकडं चालू आहे, पनीरची भाजी बनवते त्या. आणि इकडं बाकी सगळी मंडळी बसलेली आहे. यश दादा, हाय यश दादा, यश हाय हाय दर्शू, लाजायला लागलाय दर्शन. यशची पॅन्ट झाली लय मोठी लांबकी, त्याच्यामुळे यशची पॅन्ट कट करायची. हा, ते बरमुडा घातला त्याच्यामुळे लाजतोय ते. आता बबलू दादा ती जाणार आहे पॅन्ट कट करायला. आमच्या बघा मेहुणी बाईनं कसं आवरलंय खतरनाक पैकी. मग काय चाललंय? काय नाही,
काय नाही, निवांत आहे बघा. आता चांगली पार्टी द्यायची ह्यांना.
हा,
पार्टी द्यायची अकलूजला नेऊन.
अकलूजला नेणार आहे मला पार्टी द्यायला. सुट्टी आहे काय?
मग काय तर.
हा, मग जेवण वगैरे झालं का नाही?
तुमच्यासाठी थांबले यावं.
हा, <laughs> थांबले त्या माझ्यासाठी. आम्ही पण आता आलोय आणि तयारी झाली स्वयंपाकाची, आता आम्ही जेवण करणार आहे.
मग काय
तर या तुम्ही बी बघायला. आणि हे पूजाने केले मस्तपैकी झणझणीत अशी पनीरची भाजी.
फनेरिया.
पूजा, माझ्या वाढदिवसाविषयी काय बोलणार आहे का नाही काय दोन गोष्टी?
सकाळी रात्री दिल्या त्या शुभेच्छा. 12 वाजता गाण्याला गेलतो आम्ही, तिथं शुभेच्छा दिल्या. बड्डे फिड्डे नाही केला अजून, करायचा आहे.
बड्डे सेलिब्रेशन काय झाला नाही अजून, करायचं आपल्याला बड्डे सेलिब्रेशन. मला जरा अकलूजला काम आहे, ते काम करून येणार आहे आणि मग नंतर मग आपण बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. आता जेवायला वाढते पूजा. काय काय केलंय सांग.
पनीरची भाजी केली, वांग बटाटा मिक्स भाजी, वड्या, चपात्या, भजे, अजून काय पाणी.
हा. तर मंडळी जेवायला या. वाघोलीच्या शेजारनं कोण कोण बघतंय त्यांनी कमेंट करा आम्हाला. तुमच्या वाघोलीजवळ आलोय आज आम्ही. ही अशी मेहुणीनं पार्टी दिलेली आहे बरं का आज आपल्याला, बड्डेची पार्टी. पूजा, तुझी काय एकादश आहे का?
हो. नाही, आता उपास सोडायचा.
होय, <laughs> बुधवार
हा, बुधवार.
शनिवार सोडायचं आहे काय?
कालचा शुक्रवार सोडायचा.
हा तर मंडळी जेवायला या. वड्या मस्त झाल्या त्या वहिनी. पनीरची भाजी पण छान झाली. वांगे बटाट्याची भाजी पण मस्तच झालेली आहे.
सगळं चांगलं झालं असं म्हणा.
कधी उठला होता तुम्ही?
4 वाजता उठली होती.
बघा.
पहाटे 8 वाजता.
बहीण यायची म्हणून बहिणीला झोप आली नाही.
पहाटेच्या 8 नाही, 4 वाजता.
पहाटे 4 वाजल्यापासून कामं चालू आहे.
ते चांगलं नाही होता.
त्यात आमच्या मेवणीचा बड्डे होता, म्हणलं मग जरा काहीतरी जेवण मस्त जरा बनवावं.
या मग मंडळी जेवायला, करतो आम्ही जेवण. आणि गाडी पुजायला चालू केलेली आहे बरं का. आमचा साडोबा इथे उभा राहिलेला. येस आता झोपेतनं उठलाय. तीन चाकावर मुतला ते.
ओळखी.
हम्म? हा, मग काय तर त्यो दर्शन त्यो.
आता काय करावं ह्या पोरापाशी पिशव्या. हा पप्पाने बी पिशवी नुसती कापडाचीच आणली.
<laughs> दर्शनला पिशव्या कशा आणल्या त्या. कामाचं लेकर राहिलंय ते.
हा बाळ घेतलं त्यांनी पायावर. लाव. दुसरं उदबत्ती दोन आहेत. दोन आहेत. आला काका. त्या कुत्र्याच्या पायाला लाव. नवीन ड्रेस घालून जायचा असतो.
हा.
नवीन ड्रेस घालून जायचा असतो. मग तुम्ही जावा इथं. तुम्हाला तुमच्या वाढदिवसाचा नवीन ड्रेस.
झालं. ही मला म्हणून आणले ड्रेस, ही पूजा आणली साडी. आणि त्यांचं म्हणणं आहे की कपडे आजच घालून जायचे. मी तर म्हणलं होतं उद्याच्याला घालेन कार्यक्रमाला जाताना, आहे की नाही?
जाऊ दे, आपण जावं म्हणजे आज बड्डे बिड्डे.
बरं, असू दे, चल.
त्याच्यामुळे म्हणलं जावा कपडे घालून.
बरं, घालतोच कापडं, बघू देच मला कसं दिसतंय.
घाला.